माजी आमदार पी डी दलाल यांच्या स्मरणार्थ धुळ्यात सिने अभिनेते तथा विचारवंत राहुल सोलापूरकर यांचं व्याख्यान संपन्न. पाण्यावाचून अतोनात हाल भोगणाऱ्या हिरे सर्वोपचार रुग्णालयाला दररोज पाणीपुरवठा करा, शिवसेना उबाठाची मागणी. नाशिक जिल्ह्यातून साक्री परिसरात चोरी करण्याच्या इराद्याने आलेल्या सराईत गुन्हेगारांना अटक, साक्री पोलीस स्टेशनची कामगिरी. संत भीमा भोई यांच्या जयंतीनिमित्त dhule शहरात निघाली भव्य शोभायात्रा. माजी आमदार तथा सी ए प्राध्यापक पी डी दलाल यांच्या स्मरणार्थ dhule शहरातील हिरे भवनात रविवार दिनांक सव्वीस मे रोजी सिने अभिनेते तथा विचारवंत राहुल सोलापूरकर यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. स्वातंत्र्य संग्रामातील स्त्रियांचं योगदान या विषयावर राहुल सोलापूरकर यांनी आपल्या व्याख्यानातून अभ्यासपूर्ण मांडणी केली. अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे चाळीस या नव्वद वर्षांच्या भारतीय स्वातंत्र्य युद्धाच्या कालखंडात केवळ पुरुष नाही तर स्त्रिया देखील नायक होत्या. अशा कितीतरी स्त्रियांचं कर्तृत्व काळाच्या पडद्याआड गेलं. त्यांना उजाळा देण्याचा प्रयत्न या व्याख्यानातून राहुल सोलापूरकर यांनी केला. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील स्त्रियांच्या गौरवास्पद कामगिरीकडं या देशातील इतिहासकारांनी दुर्लक्ष केलंय. पडद्यामागे असलेल्या या नायिकांनी देशासाठी मोठं बलिदान केलंय. सर्वसामान्य महिलांचं असामान्य कर्तृत्व या देशातील पुरुषप्रधान इतिहासाने पक्षपातीपणे दुर्लक्षिलेलं आहे. या वीरांगना महिला अबला नसून सबला आहेत, असं प्रतिपादन प्रख्यात अभिनेते आणि वक्ते सिने अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलं. सरकारी स्तरावर केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अभ्यासक्रमात स्वातंत्र्य लढ्यातील काही मोजक्याच पराक्रमी महिलांची दखल घेण्यात येते. त्यात झाशीची राणी अरुणा असफ अली, मॅडम भिकाजी कामा, सरोजिनी नायडू, ॲनी बेझंट, भगिनी निवेदिता यासारख्या महिलांचा समावेश आहे. परंतु भारतभर यापेक्षा कितीतरी अधिक संख्येनं महिला स्वातंत्र्य सैनिकांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बहुमोल अशी कामगिरी बजावली आहे, असं सांगताना या दुर्लक्षित महिला वीरांगनांच्या कामगिरीचा आढावा सोलापूरकर यांनी त्यांच्या ओघवत्या शैलीत घेतला. यात राजकुमारी अमृता कौर, मातंगिनी हजारा, दुर्गाबाई देशमुख, ज्योतिर्मयी गांगुली, झलकारी देवी, मोतीबाई, सुशीला मोहन, दुर्गादेवी ओहरा, मुंदर, राधाबाई आपटे, शांताबाई दातार, त्रिवेणी कुपरमभट्टी, अशा अलक्षित दुर्लक्षित वीरांगनांचा समावेश होता. व्याख्यानाचं आयोजन चारुदत्त गोखले, कल्पना गोखले यांनी केलं होतं. याप्रसंगी श्रोत्यांची संख्या मोठ्या संख्येनं होती. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिकेच्या वतीनं गेल्या महिनाभरापासून हिरे वैद्यकीय महाविद्यालयाच्या सर्वोपचार रुग्णालयास आणि वैद्यकीय महाविद्यालयास शहरातील पाणीपुरवठा यंत्रणेच्या बेजबाबदारपणामुळे रुग्णांना आणि रुग्णांच्या नातेवाईकांना तसेच वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अतोनात हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. मध्यंतरीच्या काळात मनपाच्या वतीनं डेडरगाव तलावाच्या मुख्य जलवाहिनीवरून हिरे वैद्यकीय रुग्णालय व महाविद्यालयास पाईपलाईन टाकून पाणी पुरवठा करण्याची सोय करण्यात आली होती. परंतु डेडरगाव तलाव आटल्यामुळं या महाविद्यालयास गेल्या महिनाभरापासून तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. पाण्याच्या या गंभीर प्रश्नाकडे महानगरपालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून दररोज रुग्णालयाला पाणीपुरवठा करावा यासाठी शिवसेना उबाठाच्या वतीनं पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता नवनीत सोनवणे यांची भेट घेऊन निवेदन देण्यात आलं. या निवेदनात नमूद केलं आहे की रुग्णालयात दररोज हजारो पेशंट उपचारासाठी दाखल होत असतात. रुग्णालयातील स्त्रीरोग विभाग, जनरल सर्जरी, जनरल मेडिसिन, अपघात विभाग तसेच इतर सात विभागांमध्ये होणाऱ्या विविध शस्त्रक्रियांसाठी पाण्याची नितांत गरज असते. तसेच रुग्ण व रुग्णांच्या नातेवाईकांना शौचालय व स्वच्छतागृह यासाठी दररोज हजारो लिटर पाण्याची आवश्यकता भासते. परंतु गेल्या महिनाभरापासून मनपाच्या वतीनं पाणीपुरवठा विस्कळीत झाल्यामुळे हिरे रुग्णालयाचे पाण्यावाचून प्रचंड हाल होत आहेत. बाहेरगावाहून आलेल्या नागरिकांना पाण्याच्या बॉटल्स विकत घेऊन आपले प्रातःविधी आणि इतर बाबी उरकाव्या लागत आहेत. स्त्रीरोग तसेच जनरल सर्जरी विभागात ऑपरेशनसाठी लागणारं साहित्य स्वच्छ करण्यासाठी देखील पाणी उपलब्ध होत नसल्यानं येथील डॉक्टर्स हैराण झालेत. या रुग्णालयात पाण्याची पूर्तता भागविण्यासाठी रुग्णालय प्रशासनाकडून दररोज पाण्याचे टँकर मागविले जात आहेत. तीच गत या महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या शेकडो भावी डॉक्टर्सची असून या महाविद्यालयात शिकणाऱ्या वैद्यकीय विद्यार्थ्यांना त्यांच्या हॉस्टेलमध्ये देखील पाणी मिळत नसल्यानं दररोज हे विद्यार्थी आंघोळीपासून आणि सर्वच नित्यनियमांच्या बाबी पूर्ण होत नसल्यानं हवालदिल झालेत. या महाविद्यालयाला loksabha मतदानाच्या काळात फक्त पन्नास मिनिटे ते एक तासापर्यंत पाणीपुरवठा मनपाकडून करण्यात आला होता. तो अत्यंत अल्प प्रमाणात असून त्या ठिकाणच्या पाण्याची गरज लक्षात घेता मनपाने किमान या ठिकाणी दोन तास तरी सुरळीत पाणीपुरवठा करणं गरजेचं आहे. dhule शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या अक्कलपाडा आणि तापी पाणीपुरवठा योजनेत प्रचंड जलसाठा असताना हिरे रुग्णालयातील रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक, येथील शिक्षण घेणारे विद्यार्थी यांचे जर पाण्यावाचून प्रचंड हाल होत असतील तर हा मनपाचा करंटेपणा म्हणावा. विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आपण तातडीनं मुख्य जलवाहिनीवरून तापी अथवा अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेतून हिरे वैद्यकीय रुग्णालय व महाविद्यालयास युद्धपातळीवर किंवा टँकरने दररोज पाणीपुरवठा करण्यासाठी प्रयत्न करावेत, असं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. याप्रसंगी कार्यकारी अभियंता नवनीत सोनवणे यांनी सांगितलं की हिरे वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय यांना यापुढील काळात किमान एक दिवसाआड पाच तास तरी पाणी पुरवलं जाईल व तेथील रुग्णांचे व डॉक्टरांचे हाल थांबविण्यात येतील. या संदर्भात कोणीही हलगर्जी दाखवली तर त्यांना तात्काळ निलंबित करण्यात येईल, असं आश्वासन याप्रसंगी देण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, किरण जोंधळे, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भरत मोरे, संदीप सूर्यवंशी, कैलास मराठे, महादू गवळी आदी उपस्थित होते.
अभियंता सोनवणे साहेबांना.
हिरे वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालयामध्ये गेल्या महिनाभरापासून अ, तीव्र पाणी टंचाई अ, निर्माण झाली होती. dhule महानगरपालिकेच्या वतीने त्या ठिकाणी अ, डडरगाव तलाव आटल्यामुळे अ, योग्य प्रमाणामध्ये पाणीपुरवठा होत नव्हता. हिरे वैद्यकीय रुग्णालयाच्या प्रशासनाला त्या ठिकाणी टँकरद्वारे पाणी अ, मागून अ, रुग्णांचे हाल अ, त्या ठिकाणी ते थांबवत होते. या संदर्भामध्ये त्या ठिकाणचा पाणीपुरवठा योग्य प्रमाणामध्ये व्हावा याकरता आज आम्ही कार्यकारी अभियंता यांना शिवसेनेच्या वतीने निवेदन दिलं आणि कार्यकारी अभियंता नवनीत सोनवणे यांना विनंती केली की किमान अ, त्या ठिकाणी दररोज अ, दोन तास तरी अ, पाणी हिरे वैद्यकीय महाविद्यालयाला त्या ठिकाणी अ, सोडण्यात यावं, जेणेकरून ऐन उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी अ, त्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल होणारे रुग्ण असतील किंवा रुग्णांचे नातेवाईक असतील यांची ऐन उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी किंवा इतर अ, वापरासाठी जे पाणी त्यांना लागतं त्याच्यासाठी फरफट होणार नाही. अ, त्या संदर्भामध्ये नवनीत सोनवणे यांनी अ, आमच्या अ, शिवसेनेच्या शिष्टमंडळाला अत्यंत चांगला असा अ, प्रतिसाद दिलेला आहे आणि अ, येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी दररोज अ, किंवा एक दिवसाआड त्या ठिकाणी पाच तास पाणी पुरवठा हिरे वैद्यकीय महाविद्यालयाला केला जाईल असं त्या ठिकाणी आश्वासन दिलं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. दिनांक चोवीस मे रोजी साक्री पोलीस स्टेशनचे प्रभारी P S I Sandeep Sansare, police constable Roshan Thise, police constable Pramod Panchal व चालक पोलीस कॉन्स्टेबल धनंजय शामराव चौधरी हे शासकीय वाहनाने गस्त करीत असताना मध्यरात्री पावणेतीन वाजेच्या सुमारास पंढरपूर पेट्रोल पंप नजीक एक इसम चेहऱ्यावर काळा रुमाल बांधून भरधाव वेगात मोटारसायकल शेवाळी फाट्याकडे जात असलेला गस्तीवरील पोलिसांच्या नजरेस पडला. त्याला पोलिसांनी थांबण्याचा इशारा केला असताना तो थांबला नाही.
मोटरसायकलीचा पाठलाग करून पोलिसांनी शेवाळी फाट्याच्या अलीकडे मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस ए सत्तावीस तेवीस या क्रमांकाची काळ्या रंगाची हिरो स्प्लेंडर अडविली. सदर मोटरसायकल जागीच सोडून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद पांचाळ यांनी गाडीतून खाली उतरून त्या इसमाला पकडलं. त्याला त्याचं नाव आणि इतक्या रात्री का फिरत आहे याबाबत विचारलं असता त्याने काहीही सांगितलं नाही. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या दोन्ही खिशात एक लाकडी काळ्या रंगाची रबराची अंदाजे दीड फूट लांबीची गलोल, चार लहान लहान दगडे, एक सहा इंच लांबीचा ॲडजस्टेबल स्क्रूड्रायव्हर, विवो कंपनीचा एकोणीस शून्य नऊ हा मोबाईल फोन अशा वस्तू त्याच्याजवळ आढळून आल्यानं तो अपराध करण्याच्या तयारीत आहे असा संशय पोलिसांना आला. त्यामुळे पोलिसांनी लागलीच त्याला त्याच्या मोटरसायकलसह साक्री पोलीस ठाण्यात आणलं. त्यानंतर त्याला P S I Sandeep Sansare यांनी त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव हितेश सुरेश देवरे, वय एकोणीस वर्ष, मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणतीस त्र्याण्णव पन्नास अठ्ठ्याहत्तर, राहणार दरेगाव, पिंपळकोठे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक असं सांगितलं. त्याच्याकडे जी मोटरसायकल होती ती कोणाची आहे असं विचारलं असता तो काही एक माहिती देऊ शकला नाही. त्यामुळे पोलीस कॉन्स्टेबल रोशन महारू रोपांच्या फिर्यादीनुसार महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम एकशे बावीस अन्वये साक्री पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला. हितेश सुरेश यादव याकडे P S I Sandeep Sansare यांनी अधिक चौकशी केली असता त्याने आम्ही चौघेजण होतो व आम्ही चोरी करण्याच्या इराद्याने साक्री परिसरात फिरत होतो. माझा एक साथीदार हर्षल विलास माळी हा उदय हॉटेलपाशी लपून बसला आहे व दोन अन्य साथीदार रोशन भावडू पवार व मनीष सुनील सोनवणे हे आम्ही शेवाळी गावातून चोरलेली स्प्लेंडर मोटरसायकल घेऊन आमच्या गावी दरेगाव, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथे गेले आहेत अशी माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक संसारे व त्यांच्यासोबत असलेल्या अंमलदारांनी मोठ्या शिताफीनं विधिसंघर्ष बालक याला शेवाळी फाटानजीक हॉटेल उदयजवळ पकडलं. त्यानंतर पोलीस निरीक्षक Harshvardhan Gawali, A P I Kiran Patil यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Sandeep Sansare, police constable Roshan Thise, police constable Pramod Panchal व चालक पोलीस कॉन्स्टेबल धनंजय शामराव चौधरी व पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन खलाने यांच्या पथकाने दरेगाव, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथे जाऊन आणखी दोन विधिसंघर्ष बालक यांना ताब्यात घेतलं. त्यांना साक्री पोलीस स्टेशनला घेऊन आले. त्यांच्याकडून दोन स्प्लेंडर मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी dhule ग्रामीण विभाग साजन सोनवणे, polis निरीक्षक हर्षवर्धन गवळी, साक्री polis स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Kiran Patil, P S I Sandeep Sansare, police constable Roshan Thise, police constable Pramod Panchal व चालक पोलीस कॉन्स्टेबल धनंजय शामराव चौधरी व पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन खलाने यांच्या पथकाने केली. अधिक तपास पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Umesh Bhivsan Chavan हे करीत आहेत. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. परमपूज्य संत भीमा भोई यांच्या जयंतीनिमित्त dhule शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. शहरातील आग्रा रोडवरील प्रभाकर टॉकीज येथून या शोभायात्रेला सुरुवात झाली. यासाठी प्रभाकर टॉकीज समोरील खंडेराव मंदिर येथे सर्व भोई समाज बांधव एकत्रितरित्या जमले होते. डीजे, बँजो, ढोलताशा आणि लेझिम या वाजंत्रीच्या तालावर सर्वांनी ठेका धरत शोभायात्रेत सहभाग घेतला. आकर्षक विद्युत रोषणाईमुळे शोभायात्रेनं शहराचं लक्ष वेधून घेतलं. खंडेराव मंदिरापासून शोभायात्रा आग्रा रोड मार्गे एकविरा देवी मंदिर येथे पोहोचली. शोभायात्रेत विविध प्रकारचे सजीव देखावे साकारण्यात आले होते. भोई समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं एकत्रित येऊन शोभायात्रेत सहभाग घेतला. या शोभायात्रेमुळे सर्वांच्या उत्साहाला उधाण आलं होतं. या शोभायात्रेतून संत भीमा भोई यांच्या नावाचा जय जयकार करण्यात आला. शोभायात्रेत विविध पथक सहभागी झाले होते. त्याचबरोबर वारकरी संप्रदायाच्या वेशांमध्ये देखील पथक सहभागी झाले होते. शोभायात्रा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परमपूज्य संत भीमा भोई जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले.
आज दिनांक पंचवीस मे रोजी सालाबादाप्रमाणे यावर्षी संत भीमाबाई यांची जयंती उत्साहात साजरी होत आहे. dhule शहरातला सर्व कार्यकर्ता भोई समाजाचा व माता भगिनी या कार्यक्रमात सामील झालेले आहे व हजारोच्या संख्येने संत भीमाबाई यांची रॅली निघत आहे व त्या निमित्ताने dhule शहरात भोई समाजात एक, एक शांत वातावरण तयार झालेलं आहे. भोई समाजाचा हा आराध्य दैवत संत भीमाबाई यांची जयंतीनिमित्त सर्व समाज एकवटला आहे व जयंती उत्सवात साजरी होत आहे व जयंतीची सुरुवात झालेली आहे. प्रमाणे यावर्षी संत शिरोमणी संत भीमाबाई यांची जयंती उत्साहात साजरी होत आहे व खंडेराव मंदिर प्रभाकर टॉकीज येथून रॅलीला सुरुवात झालेली आहे व हजारोच्या संख्येने भोई समाज एकत्रित येऊन या उत्सवात सामील झालेले आहे व आज माजी समिती प्रमुख हे देखील आहेत आणि एकविरा देवी मंदिराजवळ आग्रा रोडने एकविरा मंदिर मंदिराजवळ समाप्ती होणार आहे. जेवणाचा कार्यक्रम त्या ठिकाणीच आहे व पारंपरिक व्यवसायाचं जे चित्रण आहे ते या रॅलीमध्ये सामील करण्यात आलेले कोळी समाजा पा- पारंपरिक व्यवसाय सोने फुलाने विकणे, डांगरवाडी लावणे व मासेमारी करणे या पारंपरिक व्यवसायाचं चित्रण देखील या रॅलीमध्ये करण्यात आलेलं आहे व पालखीचे भोई भोई म्हणून ओळखले जाते, म्हणून पालखी देखील सोबत आहे. या सर्व गोष्टी या रॅलीमध्ये सामील करण्यात आलेल्या आहेत व समाज बांधव सर्व कार्यकर्ते उत्साहाने, माता भगिनी देखील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.